हाय, जय भीम, जय शिवराय. ॲक्च्युली आज ॲनिव्हर्सरी आहे आणि ज्योतीने
चला आता आपण कुठे आलेलो आहोत.
जो देखते हैं उनको मालूम रहता है.
चला दादाच्या शॉपमध्ये आपण जाऊया. हे बघा दादाचं शॉप आहे इथे कामोठ्यामध्ये. तर दादा शर्ट दाखवा मला.
हे बघा शर्ट,
आता आपण आलेलो आहोत त्यांच्यासाठी शॉपिंग करायला.
ह्याच्यामध्ये भरपूर शर्ट आहे.
त्यांच्यासाठी सरप्राईज आहे ही. आणि हमेशा इथंच येते मी त्यांच्यासाठी, त्यांना घ्यायचं असेल शर्ट तर.
आपलं 50% डिस्काउंट पण चालू आहे MRP वरती.
तर हे बघा.
हे बघा, तुम्हाला डिस्काउंटमध्ये भेटलं आहे 50% ऑफ आहे डिस्काउंटमध्ये.
हां हां हो ना.
हो, MRP वरती 50% ऑफ आहे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे.
आणि साईज पण त्यांचीच आहे ना?
साईज पण याच्यामध्ये वेगळे वेगळे भेटेल तुम्हाला, भरपूर मोठी साईज पण अवेलेबल आहे.
हो ना, खूप छान.
3XL, 4XL, 5XL jeans पण आहे, शर्ट पण आहे, कॅज्युअल शर्ट आहे, सगळं भेटतील तुम्हाला.
हां, हे बघा सगळं काय भेटणार आहे इथे.
लग्नाचं पाहिजे तर ते पण आहे बघा, पुढे पण आहे बघा.
हो ना, खूप छान मस्त शॉपिंग होणार आहे इथे.
हो,
नक्की या तुम्ही सगळ्यांनी विजिट करा. तर दादाचं शॉप आहे. शॉपचं नाव काय आहे दादा?
Signature collection, new signature collection, Kamothe, Navi Mumbai. याच्या खाली नंबर पण आहे.
तर हो, नक्की कामोठ्यामध्ये तुम्ही राहत असताना तर नक्की या आणि इथं विजिट करा. खूप छान कपडे भेटणार आहे तिथं तुम्हाला. जीन्स भेटणार आहे, लग्नासाठी तुम्हाला पाहिजे असेल ते पण भेटणार आहे. आणि खूप छान असं डिस्काउंट करून देतात दादा. हे बघा मी पण घेतलेले आहेत 3 शर्ट त्यांच्यासाठी.
हे बघ, 3 शर्ट घेतले.
तर खालचं पण दाखवा दादा, खालचं नाही दिसत. हे बघा आता त्यांना मी घालायच लावणार आहे उद्या.
हे बघ, तिन्ही पण वेगळे वेगळे डिझाईन, वेगवेगळे शर्ट घेतले.
मी घेतलेले आहेत हे. तर तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा मला. तुम्हाला आवडले का? मी त्यांच्यासाठी ही शॉपिंग केलेली आहे आणि उद्या तुम्हाला कळणारच आहे काय आहे ते. त्याच्यामुळं आज मी त्यांना सरप्राईज देते हे सगळं. तर धन्यवाद दादा, तुम्ही पण खूप छान डिस्काउंट करून मस्त कपडे दिलेत.
ओके, welcome. अजून काय लागलं?
बोला दादा, शॉपिंग करायला यावं सगळ्यांनी दादाकडे. मित्र आले आणि त्यांच्यासाठी सरप्राईज एवढं घेतलेलं आहे मी. बोला,
कसं वाटलं तुम्हाला क्वालिटी MR बघून
खूप छान क्वालिटी आहे आणि
आणि रेट पण कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं, रेटसुद्धा मस्त.
तर अजून तुम्हाला खरेदी कसं असेल तर आमच्याकडे या, सिग्नेचर कलेक्शन, कामोठे, नवी मुंबई.
हां, नक्की नक्की सगळ्यांनी विजिट करा. आणि दादाचं शॉप खूप छान आहे, मस्त. मी तर त्यांच्यासाठी सरप्राईज घेऊन चालले. आमचे ॲनिव्हर्सरी मी आलेली आहे इथे आणि त्यांना न सांगता आता त्यांच्यासाठी शॉपिंग केलेली आहे मी. खूप छान शॉप आहे दादाचं, नक्की इथं विजिट करा, सगळ्यांनी शॉपिंग करा इथं येऊन, है ना दादा?
हो, नक्की या व्हिजिट करायला. त्याच्यामध्ये भरपूर क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे, पॅन्ट, शर्ट सगळे.
आणि खूप छान मी सुद्धा घेतलेत.
3 शर्ट घेतल्यात त्यांना आणि आवडणार आहेत, मी घेतल्यात म्हणून नक्कीच. हे बघा,
हे बघा.
हे सुद्धा बघू शकताय तुम्ही कितीला घेतल्यात मी.
तर या बिंदास हे भेटेल तुम्हाला पॅन्ट शर्ट वगैरे सगळे.
नक्की नक्की नक्की. चला तर बाय दादा, thank you.
Okay, bye, welcome.
Copyright येतो.
Wishing you the very best. Happy anniversary, happy anniversary.
हातात घेता
Happy anniversary.
हातात तोंडावर.
Anniversary.
हॅपी अॅनिव्हर्सरी तुम्हाला सुद्धा.
मी पण पकडू.
हा,
Happy anniversary.
लाव ना हात. चला.
Happy anniversary mummy.
कापायचं cake.
Happy anniversary.
happy anniversary Jyoti.
Happy anniversary mummy.
Thank you.
अरे अरे.
मैं खाऊ?
हे पाणी नाही.
मैं खाऊ?
अगं बाई.
ए अरे कुठे गेली?
हात धुवायला आले, माझा हात खराब आहे.
सगळ्यांनी या नक्की केक खायला. सगळ्यांनी केक खायला या नक्की.
Wow, छान छान आहे केक.
कसा आहे केक मग?
चल प्रज्ञा,
या रे चल, मेल्ट झालं सगळं हातात, खाली सांडू नको रे.
खाली सांगते.
मम्मा.
ओ हो, हॅपी अॅनिव्हर्सरी. कुठे?
Thank you.
Thanks.
काय रे,
मी हात धुवून आले.
तू खा ना.
बघा.
चांगलं आहे है ना?
Wow, good.
घे दादा.
Very good.
सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
दादाने पण रोज नाही घातला.
आणि खूप छान केक होता, मस्त स्वीट लागला.
दादा,
नाही खाऊ.
Happy anniversary.
Thank you आणि खूप खूप धन्यवाद Pragya.
भारी.
You most welcome.
Thank you Alok, thank you Shlok.
घेतली का?
तर अशाच प्रकारे केक कटिंग झालेला आहे. केक पण छान होता
एक नंबर छान केक होत आहे ना?
आणि
Cake छान आहे.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. नक्की सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा आणि नक्की जे कामोठ्याला राहतात त्यांनी नक्की कलेक्शन करायला जा.
एवढ्या थोड्याच घेतो.
धन्यवाद.
हाय, जय भीम, जय शिवराय. ॲक्च्युली आज ॲनिव्हर्सरी आहे आणि ज्योतीने मला खरंच सरप्राईज शर्ट दिलं, खूप छान वाटतं. बघा, पाहू शकता शर्ट आणि खरंच खूप छान शर्ट आहे. त्याच्यामध्ये 3 शर्ट घेऊन आले ती आणि खूप छानपैकी आहे. त्या दुकानाचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, तर नक्की बघा तुम्ही. आणि त्याच्यामध्ये हे 2 आणखी शर्ट दाखवतो तुम्हाला. हे 2 आणखी शर्ट आणलेले आहेत, खूप छानपैकी शर्ट आणले, मला तर खूप आवडले. तुम्हाला कसे वाटले तर नक्की कमेंट करून सांगा. हे शर्ट मला तर भरपूर आवडले. हे 3 शर्ट माझ्यासाठी सरप्राईज आहेत आणि मला तर माहीतच नव्हतं, पण त्यांनी अचानक मला घालायला शर्ट दिलं तर मी पण थोडा हे झालो आणि हे शर्ट पण दाखवले तर थोडं छान वाटले शर्ट, मला खूप आवडले. आणि तिने दुकानाचा सुद्धा व्हिडिओ काढलेला आहे, तर नक्की तिकडे पण जा तुम्ही. आणि मस्त 50% डिस्काउंटमध्ये भारी शर्ट भेटतात, हे तर तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये हे 2 शर्ट खूप छानपैकी भेटले शर्ट. आणि धन्यवाद ज्योती, ज्योतीने मला शर्ट आणून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तिचे पण. आणि तिला पण ॲनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला बाय.
होत आहे ना
काय घेतलंय अॅनिव्हर्सरीला?
दादाने.
हा, दादानीच काय घेतलंय?
दादाने काही घेतलं नाही, घेत होते पण मी म्हटलं की ना काहीतरी मोठी वस्तू घ्या, असं छोटं तर कधी बी घेतात ना, त्यामुळे काहीतरी मोठं घ्यायला सांगितलं, त्यामुळे थोडा वेळ लागणार आहे, 2-3 महिन्यात आणणार आहेत म्हणलं.
हां,
अरे वा,
<laughs> त्याच्यामुळे म्हणलं थोडं लेट द्या पण जरा मोठं द्या आणि मला आवडत असं द्या.
छान छान. लेट येऊ दे पण थेट येऊ दे, हा ना. वा वा.
हा, त्याच्यामुळे म्हणलं आता छोट्या छोट्या गोष्टी तर कधी पण आणतात ना.
चालू असतात.
हा, त्याच्यामुळे म्हणलं आता छोटं नको, मोठं घ्या काहीतरी, थोडं उशीर झाला तरी चालेल,
मोठे काहीतरी पाहिजे. नाही,
है ना.
छान छान.
येस येस, मी खूप मोठी वस्तू आणणार आहे आणि ती नक्कीच.
आणि त्यावेळेस नक्की दाखविणार आहे. त्याच्यामुळं आता पण घेत होते साडी, ड्रेस हे ते घे.
त्याच्यामुळे वाट बघा 2 महिने.
हा,
हा, मी तर ड्रेस घ्यायला तयार झालो, ड्रेस घ्या म्हणत होतो, पण ते बोलले काय ड्रेस वगैरे नको. पण ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही आहे. नंतरच्याला पाहू त्याच्या मनात काय आहे ते, मग नंतर तिला ते
नक्की तुम्हाला नंतर दाखविणारच आहे मी ते, हे का नाही दिसणार का?
नंतर मी घेऊनच देईल तिला, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्याचा पण व्हिडिओ नक्की शूट करू आम्ही, तर नक्की पहा तुम्ही. चला बाय.
वेटिंग.